हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आता वाजलेला आहे दुपारची एक आणि माझी जवळजवळ सगळीच कामं झालेली, त्याच्यामुळे म्हटलं जे बाकीची कामं आहे, जी आपली एक्स्ट्राची कामं असतात ती आवरून घेते म्हटलं. आणि त्याच्यात आहे ना आज मला कपडे फिटिंग करायला काढलेत मी सगळे आमचे घरातले जे पण लूज असतात किंवा काही उसळलेले वगैरे ते कपडे. आणि आरूच्या आहे ना या मागे मी पॅन्ट आणलेल्या होत्या डेली यूजसाठी, तर त्यांना पण आहे ना मला फिटिंग करून घ्यायचं आहे. सो आणि माझे ना जुने ड्रेस आहे, म्हणजे आरू लहान असताना ना मला अजिबात येत नव्हते, माझे नवेचे नवे ड्रेस आहेत ते, तर तेव्हा तब्येत खूप जास्त होती, आता कमी आहे. आणि आता घातले तर खूप जास्त ढगला होतात ते, खूप जास्त लूज होतात, म्हणून म्हटलं त्यांनाही फिटिंग करून घेते. आणि आरू ना आता आजींकडे गेला आहे, त्याच्यामुळे म्हटलं हे कामं करून घेते, नाहीतर तो जर असला ना की मशीनजवळ बसतो आणि मग ते मशीनमध्ये हात वगैरे जाण्याची भीती वाटते, त्याच्यामुळे म्हटलं तो गेला तोपर्यंत करून घेते. आणि दुपारून ना मी आपल्या केसांसाठी ना एक हेअर मास्क बनवणार आहे, जो की मी तुम्हाला सांगेलच पुढे कसं काय करते, पण त्याच्या अगोदर ना हे काम करून घेते. सो चला. आणि आता आहे ना मी हेअर मास्क बनवायला घेतला आहे आणि त्याच्यासाठी ना मला लागणार आहे तांदूळाचं पीठ. तर मी ना असं माझ्या चेहऱ्यासाठी यूज करण्यासाठी किंवा केसांसाठी अशा पद्धतीने मिक्सरमध्ये ना तांदूळ दळून दळून ठेवते आणि अशा एका डब्यात भरून ठेवते, जेणेकरून मला ते कधीही यूज करता येतं. आणि आता आहे ना मी दोन चमचे तांदूळाचं पीठ घेतलं आहे, म्हणजेच एक छोटी वाटी अर्धी घेतलेली आहे. आणि आता याच्यामध्ये ना दोन वाट्या पाणी टाकते आणि याला आहे ना असंच मिक्स करून घ्यायचं आहे, गॅस नंतर चालू करायचा. असं केल्याने ना त्याच्यामध्ये असं गाठी तयार होत नाही. आणि याला आहे ना आता एक दोन मिनटं घट्ट होईपर्यंत शिजू द्यायचं आहे आणि थोडा वेळाने त्याला असंच हलवत राहायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये गाठी तयार होणार नाही आणि खाली पण चिटकणार नाही. ते होतंय तोपर्यंत ना मी इकडे कोरफड घेतली आहे आणि त्याच्या ना साईडच्या कडा काढून घेतला आहे आणि त्याला ना मध्यम भागून असं कट करून घेतलं आहे आणि चाकूच्या साहाय्याने ना असं किसल्यासारखं जे जेल आहे ॲलो आपलं कोरफडचं ते काढून घेते. माझ्याकडे ना ॲलोवेरा जेल नव्हतं म्हणून मी कोरफडच घेतली, जर तुमच्याकडे असेल तर ते यूज करा, नाहीतर हे यूज केलं तरी चालेल. आता ना हे पण छान झालेलं आहे, आपल्याला केसांना लावण्यासाठी जशी कन्सिस्टन्सी हवी होती तशी त्याची झालेली आहे. आणि याच्यामध्ये ना मी नंतर थोडं अजून पाणी टाकलं होतं, म्हणजेच मला तीन वाटी पाणी लागलेलं आहे. याला आहे ना आता लवकर थंड होण्यासाठी ना मी आता खाली पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती हे ठेवलं आहे, जेणेकरून लवकर थंड होईल ते. थंड झाल्यानंतर आहे ना लगेचच याच्यामध्ये जे किसलेलं कोरफड आहे ना ते टाकून देते आणि छान याला व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि हे बघा, हे अशा पद्धतीने झालेलं आहे. एकदम घट्ट कन्सिस्टन्सी पाहिजे त्याची, नाहीतर ते केसांमध्ये लावल्यानंतर सगळं गळायचं, म्हणून ना अशा पद्धतीने घट्ट पाहिजे ते, म्हणजे व्यवस्थित केसांना लागेल. आता मी केसांना लावून घेते आणि सेम आपण मेहंदी लावतो ना तशा पद्धतीने लावून घ्यायचे हे.
ह्या हेअर मास्कने ना आपल्या जे केसांमध्ये ना एक वेगळी शायनिंग येते आणि केस वाढण्यास पण मदत होते आणि जे आपले हेअरफॉल वगैरे होत असतो तो पण बऱ्यापैकी कमी होतो याच्याने. आणि याच्यामध्ये ॲलोवेरा टाकलेला आहे, तुम्हाला तर माहितीच सगळ्यांना की ॲलोवेरा आपल्या स्किनसाठी असो किंवा हेअरसाठी असो किती म्हणजे महत्त्वपूर्ण ठरतो.
तर आता आहे ना छान मी याला मेहंदीसारखं आहे ना माझ्या सगळ्या केसांमध्ये लावून घेतलं आहे आणि याला ना कमीत कमी अर्धा तास ठेवायचं आहे. एक तास ठेवलं तर उत्तमच असणार आहे, कारण जेवढा जास्त वेळ ठेवाल तेवढं ते छान केसांमध्ये रिझल्ट देईल. आणि त्यानंतर आहे ना छान असं कोमट पाण्याने धुवून टाकायचं, जास्त कडक पाणी घ्यायचं नाही, थंड घेतलं तर चालेल, पण मग कोमट पाणी घ्या, कारण थंडीचे दिवस आहे, थंडी वाजायला लागते लगेचच केस धुतले की, म्हणून कोमट पाणी घ्यायचं. आज आहे ना आरू आजींकडेच झोपला, म्हणून मी एवढं निश्चिंत वार फिरते घरामध्ये, नाहीतर आरू झोपला ना की इतकं हळूहळू सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. पाणी घ्यायचं म्हटलं तरी ग्लास हळू काढायचा, कुठे जायचं म्हटलं दरवाजा तरी हळूच लावायचं, असं असतं. पण आज मी निश्चिंत वार घरात फिरते, कारण आरू आजींकडे झोपलाय म्हणून. छान मी कोमट पाण्याने ना माझे हेअर वॉश करून घेतले आणि कंडिशनर वापरल्यामुळे ना एक एक केस मोकळा होतो. आणि आता केस वाळवून घेते. आणि मी ना केस वाळवण्यासाठी ड्रायर वापरत नाही आणि अजून वापरलेलं नाही, भविष्यात सांगता येत नाही, पण अजूनपर्यंत तरी काही वापरलं नाही. लहानपणी ना मी आणि माझी फ्रेंड बाळा असं बाहेर उन्हात बसायचो, कोवळ्या उन्हात सकाळच्या, आणि मग वाळवायचो. पण आता तर घरातली कामं करता करताच वाळतात, त्याच्यामुळे बाहेर उन्हात बसायचा काही प्रश्नच येत नाही. तसं तर माझे केस आहे ना खूप जास्त सिल्की आहे, पण मग तो हेअर मास्क लावल्याने ना अजून जास्त केसांना अशी शायनिंग येते छान आणि असे छान असं सिल्की होतात. ना वाजलेले आहेत चार आणि इकडे ना आरू पण उठून आलाय आजींकडून, मस्तपैकी पोरगा जेवण बिवण करून आला. आणि तुम्हाला ना मला एक प्रश्न विचारायचा आहे की एवढे भांडे तुमच्या मताने, इकडे पण येतात बाकीचे, एवढे भांडे तुमच्या मताने किती लोकांचे असायला पाहिजे, किंवा हे भांडे बघून तुम्हाला काय वाटतं की घरात किती लोक राहत असतील, हे तुमचं मत सांगा. आणि मी सांगते का हे भांडे फक्त आमचे तीन लोकांचे आहेत. सकाळ संध्याकाळ माझे एवढे भांडे निघतात, पण सकाळ संध्याकाळ माझे तरी एवढेच भांडे निघतात. आमच्या घरात भांड्यांना अजिबात पर्याय नाही, खूप जास्त भांडे निघतात घासायला. घरी असताना आहे ना नेहमी मला माझ्या घरचे ना वैतागायचे, कारण मी ना सारखं म्हणजे थोडं जरी वरती काढलं भांडं की लगेच घासायला द्यायची. आणि त्यावेळेस ना आमची कामं आईने असं वाटून दिलेली होती, एकाने फरशी पुसायची, एकाने भांडे घासायचे, एकाने कपडे धुवायचे. तर एका एकाकडे माझ्या लहान बहिणीकडे ना भांडे होते त्याच्यामुळे, आणि माझ्याकडे फरशी होती, त्याच्यामुळे मी घरातलं आवरायची ना वगैरे तर भांडे खूप जास्त काढायची, त्याच्यामुळे ते मला खूप जास्त वैतागले होते. असो, आता एवढे भांडे तर मलाच रचायचे, सो रचून घेते आणि पीठ मळून घेते. तर पीठ का कशासाठी मळते हे तुम्हाला पुढे सांगतेच मी, पहिले हे आवरून घेते सगळं.
आता भेटणारच नाही, भेटणारच नाही आता.
हम्म. पाडली का गाडी तिथे मध्ये? पाडली गाडी मध्ये. आता इथं उभा राहतो आणि इथून हा लय डेंजर येतं.
हम्म, लागलं का डोक्याला?
काढ ना, कशाला काढ ना, तू फेकली ना तिथं गाडी, गाडी फेकून दिली तिथं मध्ये. तो असंच करतो, इथं उभा राहतो आणि इकडं तिकडे वस्तू टाकतो याच्यामधून.
कशाला पाड?
हळू
आता देणारच नाही, देणारच नाही आता. जा जा आता.
परत फेकून दिली.
त्याच काय करावं?
तुळशी ना वाटतं ती, मग
नाही, अं, हे कोलियस.
तुळशी, ही तुळशी वाटतं, तुळशी एक कुठली तरी तुळशी म्हणतात तिला, अशीच दिसते.
नाही नाही. नाही ग, तुळस वेगळी असते. हे शोचे झाड आहे. तीन टाईप आहे बघ, हे एक, हे एक आणि ते एक.
हा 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 का?
तीन टाईपचे.
नाही, आपली ही जी नॉर्मल तुळशी असते ना त्याच्यापेक्षा आहे ना अशी एक अजून असते काहीतरी, तिचं नाव नाही आठवते मला, पण अशी एक असते.
हा, ते राम तुळस ती वेगळी असते ते.
हा का? पण मग तिची पानं अशीच दिसते ती सेम.
काय माहित नाही बाबा.
नाही, आता माझी फ्रेंड होती ना, मग तिच्या घरी गेले होते, मग मग त्यांच्या बाजूच्या बाईने लावली होती.
हा हा.
म्हटलं हे कसे झाड आहे, मग ते तुळस आहे म्हणून म्हटलं तुळस आहे का?
हा, ते शोचं झाड आहे, कोलियस म्हणतात त्याला.
हा का?
दिसायला छान दिसत.
हो. तर आता आहे ना मी पण रेडी झाली आहे, आरू पण इकडे रेडी झालेला आहे मस्त ड्रेस वगैरे घालून. आणि कुठे जायचं हे पण सांगते आणि चपात्या का केल्या लवकर ते पण सांगते. टिकली लावली आहे ना? हो लावली, दिसत नाही व्हिडिओमध्ये म्हणून. तर आम्हाला आहे ना आज आहे गुरुवार आणि आम्हाला आहे ना, आम्हाला म्हणजे मला, आरूला आणि आरूच्या आजीला आम्हाला स्वामी समर्थांच्या मंदिरात जायचं आहे. आणि तिथे बरेचसे अजून दे मंदिरं पण आहेत, तर तिथे पण जायचं आहे. आणि आज आहे ना गुरुवार आहे, म्हणजेच स्वामी समर्थांची मोठी आरती असते आज केंद्रामध्ये, त्याच्यासाठीच आम्ही दोघं जण रेडी झालेलो आहोत. आणि मला ओढणीचे ड्रेस घालायची सवय नाही आहे, पण मी आता सवय करून घेते हळूहळू. आणि आता वाजलेले आहेत साडे सव्वा सहा झालेले आणि साडेसहाची आरती, त्याच्यामुळे म्हटलं लवकर निघावं. आणि बाकीचे मंदिरं पण बघायचे आहेत, सो तिकडं पण जायचं आहे, म्हणूनच लवकर आवरला आज. आणि चला उशीर होण्या अगोदर लवकर जाऊया. आता आलो आम्ही मंदिरात, पाय वगैरे धुतले आणि आरू आणि त्याची आजी गेली तिकडे, पण मला थोडं गाडी वगैरे लावायची होती त्याच्यामुळे उशीर झाला. आणि आज गुरुवार असल्यामुळे गर्दी पण आहे म्हणून थोडं हे. आणि ते बघा ते कसं आरू बघा त्या आजींसोबत कसं हे करतो बरोबर, ते तुम्हाला दाखवते मी.
आणि अरे नाही ते खेळाय खेळाय म्हणजे आल्या आल्या लागलं खेळायला, कारण खूप मोकळं इथे, खूप मोकळं आहे इथून तर तिथपर्यंत खूप मोकळं आहे. नमस्कार कर आरू. अरे वा, व्हेरी गुड. हा इथे इकडे पण कर नमस्कार, इथे पण कर नमस्कार. हा चला आता आजी कुठे गेल्या?
तर आतमध्ये मंदिरात गेलो आणि छान स्वामींचं दर्शन घेतलं आणि आरूच्या आजी ना त्याला इकडे नमस्कार कसं करायचं हे शिकवत होते आणि बघा तो त्यांनी शिकवल्याप्रमाणे कशा पद्धतीने करतोय. आणि आज आहे ना गुरुवार असल्यामुळे ना मंदिरात खूप जास्त गर्दी होती आणि मी ना या मंदिरात आज तिसऱ्या वेळेस आले होते. एक वेळेस गुरुपौर्णिमेच्या वेळेस आले होते आणि एक मिनी ब्लॉग टाकलेला होता, त्याच्यात तुम्ही पाहिलं असेल. तर त्या दिवशी आलो होतो आणि आज गुरुवारच्या दिवशी आलो.
तो आहे ना तिथे मंदिरात जातो दर्शन करण्यासाठी आणि तिथून आहे ना खडी साखरेचे मोठेचे मोठे भरून आणतो तो. आणि तेच हे बघा, तेच घेऊन बसलोय तो आता. आणि आरूला इथे पण नवीन फ्रेंड भेटली. <laughs>
आणि आज आहे ना गुरुवार होता म्हणून तिथे ना साबुदाणा खिचडी वाटप होत होती, सो ती घेतली.
आणि इकडे जे आहे ना ते यात्रेचं काम चालू आहे. तर तुम्ही मिनी ब्लॉग पाहिला असेल, त्याच्यामध्ये आरू आहे ना जेसीबीची गंमत पाहायला म्हणत होता. तर इकडे चालू आहे यात्रेची तयारी आणि आता पंधरा दिवसांनी यात्रा आहे. मला तर खूप जास्त आवडते, कारण वस्तू घ्यायला वगैरे नाही, पण मग जे पाळणे वगैरे असतात ना ते खेळायला लहानपणापासून खूप जास्त आवडतं. आणि इकडे आरू ना आजींचा हात पकडून चाललाय.
आणि आता आहे ना आम्ही आलो आहोत शनी मंदिरामध्ये आणि याच्या पुढची जी पण मंदिरं पाहाल तुम्ही सगळी तर ती ना जवळजवळच आहेत.
ते पाणी यायचं, नदीला पाणी आलं का? खाली पण मंदिर आहे वाटतं कुठलं तरी.
छोट आहे ते आपलं देवीचं.
हा का? म्हणजे हा इकडनं डायरेक्ट रस्ता जातो तो नदीकडे वाटतं. बापरे, भुयारी मंदिर आहे ते.
हात हात पकडून देऊ ना ठेवायला योगित आंटीला सांगतो घरी गेल्या.
ती जी भुयार होती ना, भुयार नाही खाली मंदिर आहे, तळघरात मंदिर येते आणि बाजूलाच नदी.
हात हात पकडून देते.
तर नदीला पाणी आलं की ते तिथं यायचं म्हणून. आणि जे तुम्हाला दाखवलं मी असं वरून जायचं तर तिथून पाणी दिसायचं असं त्यांचं म्हणणं होतं.
थांब, योगित आंटीला बोलव.
हे पण आहे ना बरंच पुरातन काळाचं मंदिर आहे, म्हणजे खूप जुनं वाटतंय ते बांधकाम वगैरे आणि खरंच खूप मस्त आहे. आणि समोर मध्ये ना अभिषेक चालू आहे महादेवांना, सोमेश्वर महादेवांचं मंदिर आहे हे. तर आता आहे ना आमचं सगळं देवदर्शन झालं. तुम्ही थांबा इकडे, मी गाडी घेऊन येते मग.
हो हो चालतंय.
हो. तर आता सगळं देवदर्शन झालं आणि साडे सात साडेसात वाजून पाच मिनटं झाली, त्याच्यामुळे म्हटलं निघावं घरी. तसं मी चपात्या वगैरे करून आले होते, तर आता फक्त पार्सल भाजीच घेऊन जायची घरी, बाकी काय नाही. आजी ना तिकडे आरूला खेळवत आहे आणि मी इकडे पार्सल घ्यायला आली हॉटेलमध्ये. आता ना आम्ही घरी आलो आणि तुम्ही अगोदरचा व्हिडिओ पाहिला असेल, जाण्या अगोदरचा एक व्हिडिओ प्ले झाला होता की मी दळण ठेवलं होतं. तर मी ना म्हटलं सध्या आहे ना हेल्दी खावं, तर तसं आम्ही हेल्दीच खातो पण अजून थोडं हेल्दी बनवायचं होतं आमच्या जेवणाला. तर मी ना हे बाजरीचं पीठ दळून आणलंय आणि यावेळेस आम्ही निश्चय केलाय की हे बाजरीचं पीठ आम्ही सगळं संपवू, अर्ध टाकून द्यायचं नाही, सगळं भाकरी केल्या की खायचं काय, हो ना.
काय भाकर भाकर
ऍक्च्युली मी तुम्हाला मागे किती सांगितलं होतं की आम्ही बाजरीचं पीठ आणलं का आमच्या घरात म्हणजे ते होतच नाही, एक दोन भाकरी केल्या का नंतर त्याच्याकडे पाहणंच होत नाही काय, हो ना.
राईट.
त्याच्यामुळे म्हटलं यावेळेस आहे ना संपवायचं नाही पूर्ण म्हणून आणलंय. आणि जातानाच जातानाच आहे ना आम्ही बाजरी घेऊन गेलो होतो.
राईट ना. हा, ठीक आहे, ठीक आहे.
जातानाच आहे ना आम्ही दुकानावरून बाजरी घेतली आणि लगेच बाजूलाच गिरणी होती म्हणून गिरणीत टाकलं लगेच दळण्यासाठी आणि येताना आता घेऊन आलो.
चड्डी घेऊन जा. चड्डी घेऊन जा. चड्डी घेऊन जा.
आणि सोबतच आहे ना कुठली शाही पनीरचं पार्सल आणलेलं आहे मी, घरून चपात्या करून गेली होती, तुम्हाला म्हटले होते अगोदरच. सो आता शाही पनीरचं पार्सल आणलेलं आहे, ओपन करते. बापरे, कांद्याची कमी नाही सध्या, कांदा मागे पण लय दिला त्यांनी, लिंब कांदा परत एक अशी कशाची पापडाची चटणी ही, परत हिरवा ठेचा आहे. आणि आता शाही पनीर ओपन करते. गरम गरम भाजी एकदम क्यूब्स, आणि याच्यात आहे ना पनीरचे क्यूब्स पण खूप जास्त आहे, हे बघा खूप <laughs> क्यूब्स.
म्हणजे पनीरचे ठोकळे म्हणायचे का तुला?
तुम्हाला तुमच्या भाषेत तुम्हाला जे म्हणायचं ते म्हणा, मी माझ्या भाषेत म्हणेन. लिंबू कुठे टाकतं त्याच्यात?
हम्म, थांब, हे बघ.
लिंब नसतं टाकत आरू, साबुदाणा खिचडीमध्ये लिंब म्हणतोय पोरग. भाजी भाजी द्या त्याला, भाजी द्या. <laughs>
दे.
Bye.
दे.
Bye.
माझं आहे, माझं.
Bye.
माझं आहे.
बाप लेकाची मस्ती बघ कशी चालू आहे. काय चाललंय, कशासाठी भांडताय दोघंच्या दोघं?
हेडफोन.
हा का, ते इयरफोनच पुढचं घेतो तू, त्या गाडीमध्ये टाकतोय आता.
Bye.
कुठे गेला? तर आता वाजलेले आहेत नऊ. जेवण वगैरे झाली, भाजी खूप मस्त झालेली होती आणि यांच्या पण मस्त्या होऊन होऊन हा बसला आता गपचूप खेळायला इकडे. त्याला असं ब्लँकेट टाकून दिलं की तो सरळ त्याच्यावर असं जे सी बी सारखं गाडी फिरवत असतो, म्हणून ते ता-, रात्री ते टाकून दिलं का खेळतो तो आतरून टाकून दिल्यानंतर. आणि भाजी खूप छान झाली होती, पण अरुण आहे ना भाजी कमी आणि साबुदाण्याची खिचडीच खाल्ली. तर तिथे तुम्ही पाहिलं असेल मंदिरामध्ये ना साबुदाण्याची खिचडी वाटप होत होती, तर आम्ही सगळ्यांनी घेतली, पण अरुणही खाल्ली, एवढी तिखट होती तरी खाल्ली. मग त्याला तिखट लागायला लागलं आणि मी नेमकं आहे ना बॉटल घरी विसरले होते त्याची घेऊन जायची, नाहीतर माझी नेहमी त्याची बॅगेत एक बॉटल असतेच, पण आज मी नेमकं विसरले आणि तिथे साबुदाण्याची खिचडी खाल्ल्यामुळे त्याला तिखट लागायला लागलं. म्हणून समोर एक दादा होते, मग त्यांच्याकडनं घेतली, म्हटलं दादा बॉटल वगैरे आहे का, मग त्यांनी दिली मला. मग तेच त्याने पिलं वगैरे आणि खाल्लं. मग ते खाल्ल्यानंतर आहे ना परत तो आजींसोबत खिचडी घ्यायला गेला, तेच खिचडी घरी घेऊन आलो आम्ही आणि मग त्याने घरी येऊन पण तीच खिचडी खाल्ली आणि आम्ही दोघांनी शाही पनीरची भाजी खाल्ली. सो चला आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया, भेटूया असंच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care and bye bye.
Bye.
हां व्यवस्थित कर.
Bye bye.